नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील औसा व किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 25 डिसेंबर 2023 आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला 4830 रुपये क्विंटल सोयाबीनला भाव मिळत आहे. पुढील बाजार समिती बघूया मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. औसा येथे आज सोयाबीनला 4730 रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.